जामखेड तालुक्यातील मोहा परिसरातील कलाकेंद्र संचालक व महिला कलावंतांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून प्रशासन जोपर्यंत कलाकेंद्राची परवानगी पूर्ववत करत नाही तोपर्यंत उपोषण चालूच ठेवणार असल्याचं लोककलावंतांनी निश्चय केला आहे.
जामखेड तालुक्यातील मोहा परिसरात असणाऱ्या कलाकेंद्र बंदीच्या विरोधात मोहा गावच्या ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं होतं. त्याला प्रत्युत्तर देत आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात कलाकेंद्र संचालक आणि महिला लोक कलावंत यांच्या वतीनं 28 फेब्रुवारी पासून कलाकेंद्रासमोरच आमरण उपोषण चालू केलं असून हे उपोषण गेल्या 3 दिवसांपासून सुरू असून या उपोषणकर्त्यांपैकी 2 महिलांची प्रकृती खालावल्यानं रात्री त्यांना जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्वच कलाकार उपोषणावर ठाम आहे. तर गेल्या 30 वर्षांपासून आमचा कुणालाच त्रास नाही, तसेच पुढेही आमचा त्रास होणार नाही. आम्हा लोक कलावंतांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे कलाकेंद्र असून ते जर बंद झालं तर सर्व कलाकारांवर उपासमारीची वेळ येईल. तेव्हा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित कलाकेंद्र चालू करण्यास परवानगी द्यावी, अशी प्रतिक्रिया उपोषणकर्त्या कलाकारांनी दिली आहे.
शासनाचे कार्यक्रम केले, महाराष्ट्राच्या पातळीवरचे कार्यक्रम केले, मध्य प्रदेश, गोवा, भोपाळ, कोल्हापूर इथं महाराष्ट्रीयन लावणी म्हणून सादर केली. पण आता माझ्यावर अशी परिस्थिती आली की मला त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि या जामखेडला मी 10 वर्षापासून राहते. आज माझे नातवंड शाळेत जायचे राहायचे, त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली. म्हणून शासनाने हे कला केंद्र चालू ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे.
15 वर्ष झालं मी थिएटरमध्ये काम करते. माझा सगळा परिवार ह्याच्यावर जगतोय. हे जर काम नाही केलं तर आम्हाला खायला कुठून येणार आहे? काय पाणी नाही, दुष्काळ पडलेला आहे, सगळं विकत घेऊन खावं लागते. त्याच्यामुळे आमचं हे थिएटर चालू ठेवावं ते.
10 वर्षापासून मी थिएटरमध्ये काम करते. 10 मुलींना हातानं स्वयंपाक करून चारते. ह्यांच्यामुळं माझं, माझ्या नवऱ्याचं, लेकरा बाळाचं आमचं पोट भरतंय. 6 महिने झाले हे थिएटर चालू बंद चालू बंद करतात. आम्ही खायचं काय? आम्हाला रानातलं काम पण नाही. उन्हाळा दुष्काळ असा पडलेला आहे. आम्ही काय खाणार? आमची सोय तुम्ही लावून द्या.
आम्ही आज 20 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत, कार्यरत आहोत, कार्य करत आहोत, काम करत आहोत. कलेच्या माध्यमातून आमचं उदरनिर्वाह होत आहे. तर हे क्षेत्र जर बंद पडलं, कलेचा भाग जर बंद पडला तर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. आमच्या मागं मुलं, बायको, आई असा परिवार आहे. आम्ही ह्या क्षेत्रातूनच जो काही आम्हाला जो मोबदला मिळतो त्याच्यावरच आम्ही आमचं घर प्रपंचात चालवतो. हे जर बंद पडलं तर उद्या आमच्यावर उपासमारीची वेळ आहे. आम्ही काय करायचं आणि काय नाही हे शासनाने आम्हाला सांगून द्यावं. म्हणजे त्यांनी आमची काहीतरी नाही का रोजंदारीची त्यांनी आमची सोय करून द्यावं.
त्या जर मुली जर नाही शिकल्या तर माझ्या नातींना सुद्धा घुंगरं बांधून नाचायला काढावं लागेल. आणि प्रत्येक मुलगी आमची नाचून सगळ्याची हौस भागवली पाहिजे का? मग सरकारने याच्यावर आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि न्याय देऊन आमचे सगळे थिएटर चालू केले पाहिजेत. आमच्या पुढील पिढीमध्ये कोणी डॉक्टर व्हायला पाहिजे, कोणी इंजिनियर व्हायला पाहिजे, कोणी शाळा शिकून मोठं कलेक्टर व्हायला पाहिजे. शिकायला टाकलेला सुद्धा तुमच्या पुढे आणून ठेवू आणि त्या मुलीचे लग्न मराठ्याच्या मुलांशी आमचे करून द्यायचे.
मी बी ह्या वर्षात 35 वर्ष झालं मी डान्स करते. मी झुंज तुझी माझीमध्ये मी चित्रपटमध्ये काम केलं, मी TV सेंटरला काम केलं, माझे कार्यक्रम बी भरपूर झाले. तर पर कलेकरता असं का म्हणजे कला असं तर कोणीच आमची क्वालिटी समाज झाकून ठेवत नाही. लावण्या महोत्सव होतात, लावणी तर सात समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे. मग सात समुद्राच्या पलीकडे लावणी गेली तर मग तुम्ही असा विरोध का करताय? गरीब लोक आहेत, तुमच्या पायथ्याशी बसलेले आहेत, समजून घ्या. चार कानाला लेकरं आहेत तुमच्या असं समजा, त्यांना माफ करा आणि त्यांना रोजीरोटीवर बसू द्या.
सुद्धा आज 3 दिवस झालं उपोषण चालू केलेलं आहे. एकही ज्या पद्धतीचे लोक आम्हाला विनंती करतात नाचण्यासाठी, त्यातले कुणी हौसी कलाकार, हौसी लोक ह्या ठिकाणी येऊन ह्या लढ्याला पाठिंबा दिला नाहीयेत. आणि आज मानाचे माणसं ह्या ठिकाणी उपोषणाला बसले 3 दिवस झालं, तर कुणीही फिरकून बघितलं नाही. काही ठराविक लोक या ठिकाणी येऊन त्यांनी पाठिंबा दिला. ह्या ठिकाणी बाकीचे काही लोक आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देतात. ही व्यथा आमच्या लोकांवरती आले, कलावंतावरती आलेत. जोपर्यंत या ठिकाणचे परवाने पूर्वपात होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन घटनेने दिलेल्या अधिकाराप्रमाणे, संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्ही चालू ठेवणार आहोत. 3 दिवसाच्या आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. या 3 दिवसाच्या उपोषणामध्ये आम्ही तिसऱ्या दिवशी आज ठराव असा घेतलेला आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे जामखेडच्या नागपंचमीमध्ये ह्या ठिकाणी कुठलीही नर्तिका नाचणार नाही. आणि त्याचबरोबर दुसरा कालचा जो निषेधाचा ठराव घेण्यात आला तो म्हणजे जामखेड शहरामध्ये जेवढे कला केंद्र आहेत ते तेवढे कला केंद्र ज्यांच्यावर अन्याय झाला त्याला पाठिंबा म्हणून बंद ठेवण्यात.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह Dattaraj Pawar, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.